लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ आदर्श मंगल कार्यालयामध्ये महिला शिवसेना महिला कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला अनेक मान्यवर पदाधिकारी व महिला आघाडी शिवसेना कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी ज्योतिताई ठाकरे, उज्ज्वलाताई पाटील, प्राजक्ताताई मिलिंद पाटील, गणेश जाधव, ओमराजे खानविलकर, माजी नगरसेविका संगीता हारगे, ज्योती दांडेकर आदी महिला शिवसेना कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
चंद्रहार दादांना उमेदवारी घोषित केली आणि त्यानंतर सांगली लोकसभेच्या प्रचाराचा एक मोठा ताफा आपण चालू केला. वास्तविक पाहता गेले दहा वर्ष दोन हजार चौदा पासून आपण पंतप्रधान मोदी यांच्या राजवटीखाली आपण राहत आहोत म्हणायला काही हरकत नाही. पंतप्रधान मोदींनी दोन हजार चौदाच्या साली सत्तेत येत असताना महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, महिलांवरील अत्याचार असेल, त्याचबरोबर देश संरक्षण अशा विविध मुद्द्यांवरती मते मागितलीत आणि त्यांनी सत्ता काबीज केली. पण वास्तविक पाहता आज आमच्या महिला ह्या अतिशय भयानक वातावरणात आयुष्य जगत आहेत. मणिपूरसारख्या ठिकाणी दोन महिलांची उघड उघड नग्न अवस्थेत धिंड काढली जाते, त्या विषयावर आमचे पंतप्रधान काही बोलत नाहीत. महागाई महागाई म्हणत असताना चारशेचा सिलेंडर बाराशे पर्यंत नेला, त्यावरची आमची सबसिडी महिलांकडची.
सगळेच सांगतात, सगळेच येतात, सगळेच सांगतात की आमच्या उमेदवाराला मतदान करा, आम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचं हे सगळं पूर्ण करू. तर ताई इथं म्हणजे ताई तुम्हालाही सगळ्यांना सांगू इच्छिते की मला इथं कोण कोणतं तुम्हाला आश्वासन द्यायचं नाही, कारण आज उद्धवजींनी आज जो शेतकऱ्याच्या मुलावर जो विश्वास टाकून त्यांना उमेदवारी दिली आहे, तर आज आज हे आपले जे उमेदवार आहेत ते एका शेतकरी शेतकरी पुत्र आहेत. उद्धवजींनी तेवढा विश्वास त्यांच्यावर टाकलेला आहे आणि एक सर्वसामान्य घरातून आलेला हा मुलगा, त्याला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण आहे. आजही चंद्रहार दादांचे वडील म्हणजे शेतात काम करतात, आज दिवसभर त्यांचे वडील शेतामध्ये राबतात. आम्ही शेतकरी कुटुंबातले सर्वजण आहे, तर उमेदवारांनाही माहिती आहे की शेतकरी कुटुंबातले किंवा सर्वसामान्यांच्या समस्या काय आहेत. आज आपण सगळे सर्वजण महागाईला तोंड देतोय. कोणाकोणाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये जमा झाले मला सांगा बरं. म्हणजे मला असं कळालं की इथल्या म्हणजे जेव्हा आमची चर्चा चालते त्यावेळेस आम्हाला कळालं की इथल्या महिलांच्या खात्यावर पंधरा लाख रुपये आलेत म्हणून.
बरं, आयुष्यमान कार्ड ही योजना आपल्या आता सरकारने काढली, त्यातून कुणाला मोफत इलाज मिळाले ताई, मला जरा सांगू शकाल का तुम्ही? आणि आपले जे गॅस ज्या गॅस जे आता आघाडी सरकार ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी जे आघाडी
का आली? तर आपण सर्वजण सोबत आहोतच, परंतु ठाकरे आणि पवार यांची ताकद ही त्यांना कळालेली आहे. आणि मग जे म्हटले होते शिवसेना संपली, त्यांना आता कळतंय की शिवसेना संपली नाही. चाळीस आमदार गेले, तेरा खासदार गेले म्हणजे शिवसेना संपत नाही. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील काही आमदार, एक खासदार गेला म्हणजे काही राष्ट्रवादी काँग्रेस संपत नाही. तर त्या आमदारांना आणि त्या खासदारांना निवडून देणारे तुमच्यासारखे सर्व लोक जेव्हा सोबत असतात तेव्हा मग ठाकरे आणि पवारांची ताकद कळती आणि दिल्लीश्वराला देखील महाराष्ट्रासमोर झुकावं लागतं. मग भगिनींनो, मला आणखी एक मुद्द्याकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे की हे जे भाजपचं सरकार आहे तर हे जुमलेबाज सरकार आहे. तुम्ही सर्वजण गृहिणी आहात आणि घरी जेव्हा तुम्ही सर्व काम करत असता तेव्हा तुमच्या सर्व लक्षात येतं की दोन हजार चौदाला असे जुमले आपल्याला देण्यात आले होते. त्यामध्ये विदेशातून काळं धन आणू आणि प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये देऊ असं आपल्याला बोलले गेलं होतं. माझ्या तर काही खात्यात आले नाही, इकडं कोणाचे आले असले तर मला माहिती नाही. दुसरं असं सांगितलं होतं की दरवर्षी बे दोन करोड बेरोजगारांना नोकऱ्या देऊ. तिसरं असं सांगितलं होतं की महागाई कमी करू. आता महागाईशी संबंधित तुम्ही सर्वजण येतात. चारशे रुपयाचा गॅस सिलेंडर आजची परिस्थिती अशी आहे की तो अकराशे बाराशे रुपयाला झाला. निवडणुकीच्या तोंडावर शंभर पन्नासनी कमी केलाय, परंतु निवडणूक संपली की ते परत वाढवणार आहे. आणि मग असे सर्व जुमले एकीकडे सोडलेले असताना तुम्ही पाहताय की इतर जे अन्नधान्याचे ज्या गोष्टी आहेत, ज्यामध्ये शेंगदाणे आहे, साखर आहे, डाळ आहे, पाम तेल आहे, या सगळ्या गोष्टींच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत. आपलं उत्पन्न कमी पडतंय, महागाई भरमसाठ वाढून बसलेली आहे. आणि मग आपल्याला ठरवायचं आहे की पुन्हा एकदा तेच सरकार आपल्याला दिल्लीमध्ये बसवायचं आहे. आणि मग तेव्हा मी सांगलीमध्ये फिरतोय आता, आणि मग सांगलीमध्ये फिरत असताना चंद्रहार दादांच्या साठी ज्या काही सभा वगैरे घेतल्या त्यामधून जनतेमधून मला जे काही प्रतिक्रिया आल्या, त्यांनी हे जे काही दहा वर्षाचं मोदी सरकार आहे, भाजप.